हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोथिंबिरीच्या काड्यांपासून खूप अशी छान एक रेसिपी दाखवणार आहे. जर कोथिंबिरीच्या काड्या तुम्हीसुद्धा फेकून देत असाल तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी आहे. तर इथे बघा कोथिंबिरीच्या काड्या मी घेतलेल्या आहेत. निबार काड्या असतील तरी त्यासुद्धा घ्यायच्या, त्यासुद्धा काड्या म्हणजे आपण ह्यामध्ये उपयोग करू शकतो, असं नाही आहे की फक्त कवळ्याच काड्या हव्यात. आता ह्या आपण वाफवून घेऊया. तर इथे बघा पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाणी गरम झालं आहे, यावरती आता ह्या कोथिंबिरीच्या काड्यांची जाळी ठेवून घेतलेली आहे. तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर आपण मोदक करतो ना ती जाळी वापरली तरीसुद्धा चालेल, किंवा इडली पात्रामध्ये जर ठेवलात तरीसुद्धा चालेल. फक्त जे भांडं वापरतोय त्याला छिद्र हवेत खालनं. आता हे पाच मिनिटासाठी फक्त मी वाफवून घेते, तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी लागणारा ठेचा तयार करूया. इथे अर्धा चमचा इतपत जिरं घेतले आणि चार मोठ्या काड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण भरपूर घालायचा ह्या रेसिपीला, म्हणजे मग चव छान येते. तर बघा तुम्ही तिखट किती खातात त्यानुसार तुम्हाला मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी जवळपास चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या आहेत जास्त म्हणून मग चार पाच घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी तिखट खात असाल कमी घ्या, जास्त आवडत असेल तर जास्त घ्या. आता बघा इथे थोडंसं आलंसुद्धा घेतलं आहे मी. आता हे ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचलं तरीसुद्धा चालणार आहे, फक्त जास्त बारीक नका करू, थोडं ओबडधोबड असंच हे ठेचून घ्यायचे. तर बघा इथे आपण हे छान असं ठेचून घेतलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर इथे ठेचा आपला तयार झालेला आहे करून. आता पाहू शकता तुम्ही कोथिंबिरीच्या काड्यासुद्धा वाफवून झालेल्या आहेत, गरम आहेत थोड्या. आता आपण ह्यासुद्धा यामध्ये बघा टाकून घ्यायच्या आहेत खलबत्त्यात आणि ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं आहे. खलबत्ता नसेल तर ही प्रोसेस तुम्ही एखादी प्लेट घ्या मोठी आणि तांब्याने रेंगसल्यात ना काड्या तरीसुद्धा चालणार आहे, जर खलबत्ता नसेल तर, किंवा पाटा असेल तर त्यावरती ठेचल्यात तरी चालतील. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथे मी ह्या काड्यासुद्धा ठेचून घेते आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. इथे बघा संपूर्ण काड्या मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तेलामध्ये कांदा घालायचा आहे आपल्याला. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे मी इथे.
आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. खूप बारीक गॅस करायचा नाही आहे, नाहीतर कांदा इरमू शकतो. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघा कांदा छान ट्रान्सपरंट झाला आहे. यामध्ये एक कढीपत्त्याची काडी घातलेली आहे मी, तीसुद्धा कांद्यासोबत परतवून घेऊया. सुरुवातीला कढीपत्ता घातला नाही कारण की मग तो थोडासा काळपट होतो, त्यामुळे कांदा थोडा परतून झाला की नंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता परतून झाला की आपण जो ठेचून घेतलेला ठेचा होता तो घालून घेतलेला आहे. आणि ठेच्यामध्ये आपण जिरं घातलं होतं म्हणून मग मी आधी तेलात घातलेलं नाही आहे. आता हा ठेचासुद्धा तेलावरती छान परतवून झाला की हिंग घालायचं. हिंगसुद्धा एक अर्धा मिनटं फक्त तेलावरती छान असं परतवून घ्यायचं. असं व्यवस्थित छान परतलं गेलं की मिरचीचा कच्चेपणा जातो, त्याचबरोबर लसणाचा उग्रवाससुद्धा येत नाही. आता बघा कांदा छान ट्रान्सपरंट झालाय. यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो घातला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी सगळ्यात आधी धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. कोणत्याही खड्या मसाल्याची पावडर घातली तरी चालेल. त्याचबरोबर थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे सगळं एकजीव करून घेऊया. इथे लाल तिखट वापरलं नाही आहे मी, कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल तिखट वापरलं तरी चालेल, पण हा पदार्थ जास्त करून हिरव्या मिरचीमध्ये जास्त छान लागतो, त्यामुळे नक्कीच एकदा हिरव्या मिरचीचा वापर करून करून पहा. तर बघा मसाले एक मिनिटभर तेलावरती छान परतवून घेतले. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि आता आपल्याला हे ठेचून घेतलेल्या कोथिंबीरीच्या काड्या घालून असं छान मिक्स करून घ्यायचं हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, मसाले सगळीकडे छान लागले गेले पाहिजे. बघा अशा पद्धतीने. तर हे व्यवस्थित छान असं हलवून घेते मी. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कळवा आणि माझा कोथिंबीरीच्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला आवडते का ते सुद्धा सांगा. तर बघा चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हे छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. आपण काड्या छान वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या निबार असल्या तरी व्यवस्थित शिजल्या जातात, त्यामुळे खूप वेळ लागणार नाहीये ठेचा तयार व्हायला. हे छान असं बघा परतवून घेतलंय. आता आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून घ्यायचं आणि एक दणदणीत छान वाफ काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे छान वाफ काढून घेतलेली आहे. असं केल्यामुळे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते कोथिंबीरीच्या काड्यांमध्ये व्यवस्थित जातात आणि ती खाताना भाजी छान लागते किंवा कोथिंबीरीचा ठेचा छान लागतो.
तर बघा हे छान व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं, पुन्हा हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल घाला, नसेल आवडत नाही घातलात तरी चालेल. पण दाण्याच्या कूट घातल्यामुळे ना ह्या भाजीची किंवा ह्या ठेच्याची चव दुप्पट होते, त्यामुळे नक्कीच दाण्याचा कूट घाला. खूप छान होते ही भाजी. तुम्ही टिफिनसाठी दिलीत तरीसुद्धा सगळे आवडीने खातील. आणि बऱ्याचदा कोथिंबीरच्या काड्या आपण फेकून देतो, पण एका टायमाची एवढी छान चविष्ट भाजी होईल असा विचारही केला नसेल कधी तुम्ही. एकदा नक्कीच ट्राय करा. आता बघा दाण्याचा कूट घातल्यावर छान मिक्स केलं आणि पुन्हा एक मिनिटभर वाफ काढून घेतली. म्हणजे जो कूट आहे त्याच्यामध्ये सुद्धा मसाले छान जातात. आता हे पुन्हा आपण हलवून घेऊया. गॅस बारीक ठेवलेला आहे आता. आणि बघा व्यवस्थित शिजलेली सुद्धा आहे आपली कोथिंबीरीची काडी. जी निबार काडी असेल ती दाबून बघायची, जर ती व्यवस्थित शिजली आहे तर मग आपला ठेचा तयार झाला आहे असं म्हणायचं. आता वरतून अजून थोडीशी कोथिंबीरीची पानं घालूया. तर बघा इथे मी छान बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालून घेतली. आता पुन्हा हे छान एकजीव करू आणि गॅस बंद करूया. तर पाहू शकता आपला मस्त हा कोथिंबीरीचा ठेचा तयार झालाय. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो. एकदा नक्कीच ट्राय करा आणि केल्यावरती मात्र मला कळवायला विसरू नका की ताई आम्ही ही रेसिपी केली आणि घरातल्यांना मेन म्हणजे आवडली की नाही ते नक्कीच मला कळवत जा. तुमच्या छान छान कमेंट मी वाचत असते, बऱ्याचदा रिप्लाय द्यायचं राहून जातं, त्यासाठी सॉरी. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल thank you.